नमस्कार, मी विश्वास दसाळ. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण चोपन्न पॉईंट दोन टक्के एवढं मतदान झालं आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये अं, आपण सरासरी आता जे पाच वाजेपर्यंत मतदान आल झालेलं आहे, त्यामध्ये एकशे पाच म्हणजेच कन्नड कन्नड जे विधानसभा आहेत, यामध्ये त्रे त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढं मतदान झालेलं आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो अं, विधानसभा मतदारसंघ एकशे सात, यामध्ये बावन्न पॉईंट सतरा टक्के. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमधील ए- एकशे आठ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये त्रेपन्न पॉईंट अकरा टक्के. छत्रपती संभाजीनगरमधील एकशे नऊ जे विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये चोपन्न पॉईंट सहासष्ट टक्के. अं, एकशे अकरा गंगापूर जो विधानसभा मतदारसंघ आहेत, यामध्ये चोपन्न टक्के ब बावन्न पॉईंट. एकशे बारा म्हणजेच वैजापूर छप्पन्न पॉईंट एकोणतीस टक्के एवढं मतदान हे अं, पाच वाजेपर्यंत झालेले आहे. एकंदरीत याचा जर विचार केला, यामध्ये अं, तिरंगी लढत जी विशेष होती, अं, भुमरे जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत भुमरे व ठाकरे गटाचे उमेदवार अं, चंद्रकांत खैरे आणि एम आय एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्यामध्ये एक लढत होती. यामध्ये जर एकंदरीत विचार केला, ठाकरे आणि अं, भुमरे यांच्यामध्ये हिंदू मताचं विभाजन होणार आहे आणि त्याचा फायदा हा इम्तियाज जलीलला होणार आहे. आता इम्तियाज जलीलचा जर मतदानाचा विचार केला तर तो वंचित या ठिकाणी उभा आहे. वंचितला फारसं काही मतदान या मतदारसंघामध्ये मिळणार नाही, कारण अं, वंचितचा जो उमेदवार आहे हा हा देखील मुस्लिम आहे आणि कुठंतरी मुस्लिमचं वोटिंग खाण्यासाठी मुस्लिम अं, उमेदवार असून याचा फारसा काही फायदा होणार नाही. आता या मतदारसंघामध्ये एकंदरीत अं, सरासरी जवळपास तीस हजार मतदान हिंदूचे मतदान हे एम आय एमला जाणार आहेत, यात काही कुठेही शंका नाही आहे. त्याचं कारण असं आहे, अं, इम्तियाज जलील यांनी मागं आदर्श जी महिला बँक आहेत या घोटाळ्या प्रकरणी या खातेदारांचं मोठं एक आंदोलन उभं केलं होतं आणि त्यामधून बऱ्याच खातेदारांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे हे हिंदू मतदान अं, त्या त्यामध्ये जाणार आहेत. आणि विशेष म्हणजे अं, जे मराठा मतदान आहेत, या छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा म- मतदाना मतदानाची विभाजणी अशी होणार आहे. अं, या ठिकाणी हर्षवर्धन जाधव जे मागच्या वेळेस उभे होते लोकसभेला, हे देखील जवळपास चाळीस हजार मतदान हे मराठा खाना म- मराठा मतदान जाणार आहेत. त्याचबरोबर भुमरे हा मराठा असून देखील भुमरेलाही मतदान होणार आहेत, पण भुमरेला मतदान कोणतं होणार आहे? भाजप गटातलं. मराठा मतदान हे करणार नाही, कारण शिंदे अं, राज्य स केंद्र सरकार व राज्य सरकार यांचं हे महायुतीचा उमेदवार भुमरे आहेत. त्यामुळे भुमरेला फारसं मतदान या ठिकाणी होणार नाही.
इम्तियाज जलीलला मराठा मतदान का होणार आहे? त्याचं उत्तर असं आहे की इम्तियाज जलील यांनी लोकसभेमध्ये मराठा आरक्षण, धनगर आरक्षण याचा जे मोठा आवाज उठवला होता. आता धनगराचं मतदान देखील इम्तियाज जलीलला या जालना लोक छत्रपती संभाजी लोकसभा मतदारसंघातलं होणार आहे. यामध्ये खरी लढत इम्तियाज जलील विरुद्ध भुमरे, भुमरे विरुद्ध खैरे या तिरंगी लढत फार म्हणजे मोठी लढत होणार आहे आणि यामध्ये हिंदू मताचं विभाजन होणार आहे. जवळपास आता जी माहिती समोर आलेली आहे, भाजपचं भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांचं व भाजप मतदाराचा सरळ सरळ हिंदू मतदान डिवाइड होऊ नये म्हणून ते खैरेला मतदान करण्याची शक्यता आहे. कारण भुमरे हा पैठण मतदारसंघातला उमेदवार आहे, तो आयात केलेला उमेदवार आहे आणि विशेष म्हणजे भुमरेचं या ठिकाणी मतदारसंघ नाहीत, त्यामुळं यामध्ये याचा जर सरासरी जर फायदा पाहिला, खरी टक्कर खैरे विरुद्ध इम्तियाज जलील अशीच होणार आहे. या मतदारसंघामध्ये ज्या मागच्या टर्न दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार जे मतदान घेतलं होतं, आता फारसं मतदान हर्षवर्धन जाधवला मिळणार नाही. आणि काँग्रेसचं जे मतदान झालं होतं, नव्वद हजार मतदान झालं होतं काँग्रेसला, तर त्यातला काही घटक पक्ष राष्ट्रवादी देखील आता अजित पवारासोबत आहे, तिथले काही राष्ट्रवादीचे विशेष म्हणून आपले विध काही आमदार, शिक्षक मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण हे भुमरे सोबत आहे, पण एकंदरीत याचा सरासरी फारसा फायदा भुमरेला होणार नाही, ही शाश्वती. हे पाच वाजेपर्यंत जे मतदान झालेले आहे याच्यात सर्वाधिक मतदार म्हणजे छत्रपती संभाजीनगर मधले दोन एकशे नऊ आणि गंगापूर एक एकशे अकरा चोपन्न पॉईंट म्हणजे एक एक दोन दोन टक्के या मतदारसंघामध्ये वाढलेले. हे मतदान कोणाच्या पारड्यात पडणार आहे, त्यामुळं याच्यातच विजय कोणाचा होणार आहे हे सांगल्या जाणार नाही आहेत. एकंदरीत छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला, या ठिकाणी हिंदू वर्सेस हिंदूचं मतदान डिवाइड होऊन याचा फायदा इम्तियाज जलीलला होणार आहे. पण एक सरासरी चाळीस हजार मतदान हे हिंदूचं पतंगला होण्याची शक्यता आहेत. याचं उदाहरण आलेले सोशल मीडियावर व्हिडिओ, त्याचबरोबर आदर्श महिला बँक याचा घोटाळा, यामुळं इम्तियाज जलीलला मतदान होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.